N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. आदिवासी संघटनांचा जनआक्रोश मोर्चा, विविध मागण्यांसाठी निवेदन. महाबोधी विहार मुक्तीसाठी भव्य शांतता मोर्चा. भरधाव कंटेनर घरात घुसला, वृद्धाचा मृत्यू, महिला गंभीर जखमी. धावत्या रेल्वेतून पडून युवकाचा मृत्यू, मृत युवक dondaicha येथील असल्याचे उघड. शेतातील घरावर एलसीबीचा छापा, सहाशे पाच किलो गांजासह कारवाई, आरोपी फरार. धुरखेडा गावात सांडपाण्याची समस्या गंभीर, नागरिकांमध्ये संताप. आता सविस्तर बातम्या. nandurbar जिल्ह्यात आदिवासींवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आणि प्रलंबित मागण्यांसाठी विविध आदिवासी संघटनांनी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन केले. नवापूर चौफुली येथून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हा परिषद कार्यालयावर नेण्यात आला. या मोर्चात आदिवासी नेत्यांनी आदिवासी जमिनी, वन हक्क दावे, भ्रष्टाचार, सामाजिक कार्यकर्त्यांवरील हल्ले, पायाभूत सुविधा आणि अवैध धंद्यांविरोधात ठाम भूमिका घेतली. त्यांनी जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले असून त्यावर कार्यवाहीचे लेखी आश्वासन देण्यात आले आहे. मोर्चामध्ये विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, N D T news. बिहारमधील महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी shahada शहरात प्रबुद्ध समाजातर्फे शांततापूर्ण मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने स्त्री पुरुष सहभागी झाले होते. सुरुवातीला त्रिशरण, पंचशील ग्रहण व बुद्ध पूजा पार पडली. यावेळी विविध सामाजिक कार्यकर्ता व अनेक नागरिक उपस्थित होते. Bureau report, N D T news. Brahmanpuri येथे सोमवारी मध्यरात्री भीषण अपघात घडला. वाऱ्याच्या वेगाने आलेल्या कंटेनर रस्त्यावरून घसरून थेट घरात घुसला. ही आहेत कंटेनरची धडक एवढी जबरदस्त होती की चार घरांचे मोठे नुकसान झाले, तर दोन दुचाकी वाहनेही चिरडून गेली. रात्रीच्या वेळी अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात मोठी घबराट पसरली. स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदत कार्य सुरू केले. अपघातानंतर कंटेनर चालक फरार झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान अपघाताचे मुख्य कारण अपूर्ण आणि धोकादायक रस्ता असल्याचे नागरिकांचे म्हणणे असून गेल्या अकरा महिन्यांपासून रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत पडून आहे. त्यामुळे या घटनेने प्रशासनाच्या हलगर्जीपणावर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. Bureau report, N D T news.
नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ अमरावती एक्सप्रेसमधून पडून एका छत्तीस वर्षीय युवकाचे मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. रेल्वे पोलिसांच्या माहितीनुसार अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास अमरावती एक्सप्रेस सुरतच्या दिशेने जात असताना चिंचपाडा स्थानकाजवळ एक पुरुष रेल्वेतून खाली पडला. गंभीर दुखापतीमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर nandurbar रेल्वे पोलीस संजय पाटील व त्यांच्या टीमने घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठवला. सुरुवातीला मृत व्यक्तीची ओळख पटली नव्हती, मात्र मंगळवारी दुपारी तो युवक फैजल खान वय छत्तीस राहणार dondaicha असल्याचे स्पष्ट झाले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून रेल्वे पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला आहे. Bureau report, N D T news. Shirpur तालुक्यातील टिटवा गावाच्या रस्त्यालगत असलेल्या शेतातील एका घरावर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून तब्बल सहाशे पाच किलो गांजा जप्त केला आहे. जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत अंदाजे बेचाळीस लाख रुपये इतकी आहे. ही कारवाई रवींद्र गणेश पावरा याच्या घरावर करण्यात आली. त्याच्या शेतात गांजा लपवून ठेवल्या असल्याची माहिती एलसीबी निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर पोलिसांनी ही धडक कारवाई केली. स्थानिक पोलीस दलाच्या मदतीने ही संयुक्त मोहीम पार पडली. पावरा विरोधात अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या तो फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश्य पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण सहाशे पाच किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती बेचाळीस लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.
Bureau report, N D T news. धुरखेडा गावातील मुख्य सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर सांडपाणी साचल्याने परिसरात घाणीचे वातावरण निर्माण झाले आहे. गटारी तुंबल्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेल्या विद्युत रोहित्राजवळ देखील पाणी शिरले असून त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडल्यास जबाबदारी कोणाची असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहे. दरम्यान धुरखेडा ग्रामपंचायतील अपहार झाल्याचे चौकशी अहवाल स्पष्ट झाल्यानंतरही संबंधित अधिकाऱ्यांकडून योग्य ती कारवाई न झाल्याची तक्रार नागरिक करत आहे. Bureau report, N D T news.